नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
काल सायंकाळी विशाल पाटील यांच्या प्रचारात मी दौऱ्यावर असताना जिरग्या ते मिरवाड या रस्त्यावर माझ्या गाडीवर तीन लोकांनी हल्ला केलेला आहे आणि ते जिरग्या गावचे लोक आहेत. प्राणघातक हल्ला केल्यामुळं मी बचावलो आणि त्यांनी जे मार दिला ते आरशावर पडल्यामुळं माझ्या गाडीच्या आरशाचं नुकसान झालं आहे, परंतु मी बालंबाल बचावलेलं आहे. अशा प्रकारे निवडणुकीच्या काळामध्ये हल्ला करणं हे गैर आहे. शांतीने निवडणूक चालली असताना सुद्धा काही विघ्नसंतोषी लोक आणि काही नेते मंडळी अशा लोकांना हाताशी धरून मी प्रचाराला जाऊ नये याच्यासाठी यांच्यासारखे भ्याड हल्ले चालू आहेत. त्यांच्या पायाखालची वाळू घसरू लागलेली आहे, त्यांना पराभव समोर दिसू लागल्यामुळं अशा प्रकारे मी प्रचारात जाऊच नये, भाग घेऊ नये, फिरू नये म्हणून माझ्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न चालू आहे. त्याला आम्ही भीक घालणार नाही.
या हल्ल्यामागे खासदार संजय काका पाटील यांचा हात असेल का असा तुमचा संशय आहे का?
नाही, ज्या ते हल्लेखोर संजय काकाचे आहेत त्या ही माणसं संजय काकाचीच आहेत आणि संजय काकाची पायाखालची वाळू घसरू लागल्यामुळं संजय काकाचे जे गुंड पोचलेले गुंड लोक आहेत ते बिथरलेले आहेत.